आज मी तुम्हाला ही अशी रसरशीत तरीही दाणेदार gulachi lapsi झटपट कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही लापशी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाण मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी आपल्याला दूध आणि पाणी गरम करत ठेवायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1.5 वाटी पाणी आणि 1.5 वाटी दूध घालणार आहे. ज्या वाटीने आपण लापशी रवा मोजून घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला दूध आणि पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी लापशीचा रवा असेल तर त्यासाठी तिप्पट आपल्याला दूध पाणी घ्यायचं आहे. आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी लापशी रवा घालायचा आहे. इथे मी मध्यम जाडीचा लापशी रवा घेतलेला आहे. दुकानामध्ये 3 प्रकारचा लापशी रवा मिळतो, तुम्ही कोणताही इथे वापरू शकता. आता हा लापशी रवा एखाद मिनिट छान असा परतवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मी लगेच काही सुक्या मेव्याचे काप घालणार आहे. इथे मी काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. तुम्ही सुका मेवा तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता सुका मेवा आणि लापशी रवा मंद आचेवर 4 ते 5 मिनिट छान असा तुपासोबत परतवून घ्यायचा आहे. अगदी खमंग होईपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला तुपावर परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता रंग सुद्धा बदलला गेला आहे. तर यामध्ये आपल्याला दूध आणि पाण्याचं गरम मिश्रण ओतायचं आहे. दूध आणि पाण्याचं मिश्रण ओतताना हळूहळू ओतायचं आहे, कारण वाफ अंगावर येऊ शकते किंवा मिश्रण अंगावर उडू शकतं. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅसची आच मोठी करायची आहे आणि 1 मिनिट उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर लगेच आपल्याला कुकरला झाकण लावायचं आहे आणि कुकरला आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. कुकरला 3 शिट्ट्या झाल्या की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कुकरची वाफ जाण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. इथे कुकरची वाफ पूर्णपणे गेली आहे. आता कुकरचं झाकण उघडून बघूया. इथे बघू शकता लापशी रवा छान असा मऊसूत शिजला गेला आहे. अजिबात कुठेही पाणी कमी पडलेलं नाही. आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण लापशी रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आता हा गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे.
गूळ पूर्णपणे विरघळला की यावर मी कुकरचं झाकण ठेवणार आहे आणि 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर आपल्याला लापशी शिजवून घ्यायची आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता मऊसूत अशी आपली लापशी शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा वेलची पावडर आणि आज मी इथे गुळाचा वापर केलेला आहे त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. नेहमी गॅस बंद केल्यानंतरच वेलची आणि जायफळची पावडर घालायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान असा टिकून राहतो.
आता पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
आपली रसरशीत तरीही दाणेदार gulachi lapsi बनवून तयार आहे. आता ही आपण सर्व करून घेऊया. ही लापशी मंदिरातील प्रसादासारखी लागते. recipe थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.